जर का मनात एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा जर का पूर्ण होत नसेल तर हा उपाय जरूर करून बघा. याच्यासाठी आपल्याला हा उपाय सोमवारी करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लवंग लागेल दोन आणि कापराच्या वड्या लागतील दोन, म्हणजे दोन्हीही एक एक जोडी हवी. सोमवारच्या दिवशी हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये, तुमच्या घरामध्ये कुठेही करू शकता. काहीही बंधन नाही, वेळेचंही बंधन नाही आहे. शक्यतो सकाळी लवकर पूजेच्या वेळेला करा किंवा संध्याकाळी सात नंतर दिवाबत्तीनंतर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यासाठी एका हातामध्ये लवंग आणि कापूर घट्ट दाबून धरायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. जप पूर्ण झाल्यानंतर तसंच हात घट्ट बंद करून थोडा वेळ नामस्मरण किंवा ध्यान लावून बसायचं आहे. तुमची मनातली इच्छा घोळत मनातल्या मनामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून तुमची अशी स्ट्रॉंग इच्छाशक्ती त्या लवंग आणि कापरामध्ये उतरली पाहिजे. त्यानंतर काय करायचं आहे, एखादा दिवा घ्या, मातीचं भांडं चालेल असं, ज्यामध्ये तुम्हाला लवंग आणि या कापराच्या वड्या दोन्हीही जाळून टाकायच्या आहेत. आणि बघा, एक पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये तुमची मनातली इच्छा नक्की पूर्ण होईल. ओम नमः शिवाय. जय भवानी, जय जगदंबा.